कर्जत तालुक्यामध्ये हंडाळवाडी गाव आहे, तर या हंडाळवाडी गावामध्ये जलजीवनचं काम मोदी साहेबांनी, रामचंद्र साहेबांनी दिलं होतं, पण हे काम पूर्ण खराब, पाईप खराब असतील किंवा सिमेंट खराब खराब वापरला असेल, त्याच्यामुळे या गावकऱ्यांना दोन महिने झाले पूर्ण पाण्याचा थेंब येत नाही. पंचायत समितीचा अधिकारी कोण लक्ष देत नाही. ग्रामसेवक हा आणि शंभर टक्के मूर्ख माणूस आहे. या ग्रामसेवकला मी फोन करून यांनी तो मला मी गेल्या सोमवारी यांचं काम करून पाणी चालू करतो, तर या मूर्खाने काहीच काम केलं नाही, नुसतं करतो करतोय. गावकऱ्यांना दोन महिने झालं चा चालवलं आहे. अक्षरशः महिला आता माझ्या रडल्या, आम्हाला पाणीच नाही म्हणले महिला या, आम्ही काय करायचं नेमकं? एवढा करोडो रुपये खर्च करून या गावाला पाणी येत नाही. आणि याच्यामध्ये जो अधिकारी दोषी असेल ना त्याला अक्षरशः आम्ही दोन दिवसात बांधून हाणणार आणि खरोखर हाणणार. पंचायत समिती येणार, तुम्हाला बांधून हाणणार. माझ्यावर तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल दाखल झाला तरी चालेल, पण तुम्हाला सर्व अधिकाऱ्यांना जाग्यावर आणणार. तुम्ही झक मार्यानो, तुम्ही एवढं सरकार पैसे देतं पण तुम्ही काम नीट करीत नाहीत. काय का तुम्ही काम करीत नाहीत? पुढे तुमचं आहे पण नाही.
अ, इथं गेल्या दोन महिन्यापासून हंडरवाडी या गावाला पाणी नाही. आम्ही वारंवार पंचायत समितीला पण तक्रार केली, ग्रामपंचायतला पण तक्रार दे- केली, परंतु जाणून बुजून अ, पाण्यापासून या गावाला अ, त्रास द्यायचा, पाणी द्यायचं नाही. त्या वेळेच्या वेळी दोन चार वेळेस अ, पाईपलाईन फुटली, परंतु अ, पाईपलाईन फुटल्यानंतर दोन महिने, तीन महिने, सहा महिने लक्षच घालायचं नाही आणि जाणून बुजून या गावाला पाण्यापासून त्रास द्यायचा, पाणी द्यायचं नाही आणि असं त्रास देत आहे.
मी या अधिकाऱ्याला परत सांगतो, हे असं लबाड जमणार नाही.
कामच व्यवस्थित झालं नाही पाहिजे.
या कामामध्ये अधिकाऱ्यांनी शंभर टक्के पैसे खाल्लेले आहेत. हे तुम्ही दोन दिवसात काम सगळं व्यवस्थित केलं नाही, काम करून परत पाईपलाईन फुटली नाही पाहिजे. ह्या लोकांनी पाण्याला जायचं कुठं असं तुम्हाला सांगतो. तुम्हाला बोला बोलतो इकडे.
जायला आम्हाला साधनच नाही ना, कुठून पाणी आणायला? कुठं आम्हाला जवळ दिसते का पाणी? कुठून आणणार आम्ही पाणी? डोक्यावर हंडा आणणार?
बरोबर आहे. पाणी
डोक्यावरचा हंडा खाली उतरायचा होता, ते डोक्यावरच मांडून ठेवलाय आम्हाला शेवटपर्यंत.
नाही, पण सरकारने पैसे दिले, पण ह्या अधिकाऱ्यांनी झकमारी केली सगळी.
हा, आमची लोक अंगठा देत नव्हती. काय बाईने दिला म्हणले म, त्या ह्याला की झाली साक्षात पाईपलाईन, की केलं अंगठा देऊन, की त्याने घेतलं त्यातलं बिल काढून शिनी.
एक शेवटचं बिल राहिलेलं आहे.
हा,
अजून राहिले अजून.
हा, एक राहिलेलं बिल.
मी ह्या अधिकाऱ्यांना सांगतो, याचं बिल सुद्धा निघून जे कोण ठेकेदार असेल त्याचं बिल निघून निघून देऊ नका.
ग्रामसेवकनी म्हणायचं येतो येतो, ग्रामसेवक दक्षता घेत नाही, काय नाही आपल्या कामाची गावाचं.
दोन दिवसात आज आणि उद्या काम नाही केलं तुमचा शंभर टक्के कार्यक्रम करणार म्हणजे करणार. झक माऱ्यांनो, बाळवाटांनो, तुम्हाला थोडी लोक जनाची नाही तर थोडी लोक लोकांनी बघून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. हे असं जमणार नाही. आज उद्या मला ही पाईपलाईन चालू करून पाहिजे आणि पाईपलाईन परत फुटली नाही पाहिजे याची दक्षता तुम्ही घ्यायची, असं मी तुम्हाला जाहीर सांगतो. सत्यमेव जयते, रामकृष्ण हरी, जय भीम, जय मल्हार. तुम्हाला लोकांना पाणी पाहिजे, पाणी पाहिजे
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे, पाणी पाहिजे.
या लोकांना. साहेब बरं का, आजच काम चालू करा. आणि साहेब माझा माझा काय साहेब, हां
परत पाऊस आल्यानंतर जाणार
अहो, काय अडचण नाही, एखादा बोलायला की तुमचे अधिकारी माघार पडतात. काय माघार पडायचं कारण नाही. मला मला फोन करायचं तुम्ही ना. नाही, मी अधिकारी बोलतो तो अधिकारी माझा काय संबंध नाही. नाही, मला मी.
भारतीय जनता पार्टीचे अ, अहमदनगर जिल्ह्याचे अ, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अ, सुनील काका यादव यांचा हंडाळवाडी ग्रा अ, इथून मागे त्यांनी पाण्याचा प्रश्न, अ, रस्त्याचा प्रश्न आणि लाईटीचा प्रश्न अ, तात्काळ अ, काका आल्यानंतर गावाचा प प्रश्न आहे तो प लगेच तात्काळ सो- सोडवला जातो. त्यामुळे.